नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर all India quota M C सीची ॲडमिशन प्रोसेस दिनांक चौदा ऑगस्टपासून चालू होणार आहे. ती प्रोसेस वीस ऑगस्टपर्यंत चालणार आहे. चौदा ते वीस ऑगस्ट, यामध्ये सोळा ते वीस ऑगस्टमध्ये आपल्याला ऑप्शन द्यायचे आहेत. तर रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंग ओव्हरलॅप आहे, यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन चौदा तारखेपासून चालू चालू होणार आहे. इथे आपण बघू शकतो की चौदा ते वीस रजिस्ट्रेशन सात दिवस आणि सोळा ते वीस पाच दिवसामध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करायचे. तेवीस ऑगस्टला निकाल आहे. हे शेड्यूल आपण ऑलरेडी बघितलेलं आहे, पण आता यामध्ये कोणी कोणी भाग घ्यायचा, कुठल्या विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घ्यायचा, याआधी आपण बघूया की यामध्ये नेमकं कुठल्या कुठल्या सीटचं वाटप केलं जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजच्या सगळ्या कॉलेजच्या पंधरा टक्के सीट्स, डीम्ड मेडिकल कॉलेजच्या seats, central university, A M U, B H U, A F M C, J N U, सगळ्या युनिव्हर्सिटीज, ऑल एम्स इन्स्टिट्यूट, एम्सच्या शंभर टक्के जागा, जिपमरच्या पोंडिचेरी आणि करायकलच्या जागा आणि बी एस सी नर्सिंगच्या देखील जागा यामध्ये वाटप केल्या जाणार आहेत. ओके, ह्या बी एस सी नर्सिंगच्या पण जागा आता नीटच्या बेसिसवरती इथे वाटप केल्या जाणार आहेत. सध्या तरी आपण बघूया की एम बी बी एससाठी आपण किंवा बी डी एससाठी आपण यामध्ये फोकस करतोय. ओके, तर या प्रकारचं शेड्यूल त्यांनी इथे दिलेलं आहे. तर या शेड्यूलमध्ये तुम्ही बघितलं की या जर तुम्हाला ऑल इंडिया कोटा पंधरा टक्केमध्ये जायचं असेल, डीममध्ये असेल तर या केसेसमध्ये तुम्ही जाऊ शकता. तर आता डिसाईड कसं करायचं की मला कसं जायचं आहे, मला काही मिळतंय का नाही, त्यासाठी आपण मागच्या वर्षीचा कट ऑफ बघणं गरजेचं आहे. तो कट ऑफ नेमका कुठे बघायचा, तर आपलं जे मेडिकल ॲडमिशन ॲडमिशन प्रोसेसचं हँडबुक आहे त्या हँडबुकमध्ये ज्यांनी आतापर्यंत हँडबुक घेतला असेल त्यांनी शेवटच्या पेजवरती क्यू आर कोड दिलेला आहे. त्या क्यू आर कोडला स्कॅन करून तुम्ही कट ऑफ मिळवू शकतात. हे सगळे यामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या टाईपचे कट ऑफ तुम्हाला यामध्ये मिळतील. नसेल तर आपण इथे व्हिडिओमध्ये देखील आता इथे तुम्हाला कट ऑफ दाखवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया पंधरा टक्केचा कट ऑफ काय असणार आहे. तर मागील वर्षीचा पंधरा टक्के गव्हर्नमेंटचा कट ऑफ, पंधरा टक्के गव्हर्नमेंटचा कट ऑफ काय होता round one, round two, round थ्रीचा मागच्या वर्षीचा. तर ते आपण आता बघा, तुम्हाला मागच्या वर्षीचे रँकच पाहावे लागतील. ऑल इंडिया तुम्ही जर मार्क्स बघितले त्यामध्ये फार डिफरन्स यावर्षी येणार आहे. मागच्या वर्षीचा राऊंड वनचा ऑल इंडियाचा कट ऑफ जो होता तो जनरल कॅटेगरीसाठी एकोणीस हजारला स्टार्ट झाला, तर तो शेवट बावीस हजार सहाशे तेहतीसपर्यंत गेला. जर तुमचा रँक पंचवीस हजारपर्यंत असेल तर तुम्ही पंचवीस तीस हजारपर्यंत असेल तर तुम्ही इकडे चान्स घेऊ शकता. ई डब्ल्यू एस यावर्षी ई डब्ल्यू एसमध्ये फार मोठा फरक तुम्हाला जाण जाणून दिसेल जाणवत असेल की महाराष्ट्रामधली एक मोठी ई डब्ल्यू एसमधली कॅटेगरी आता ए सी बी सीमध्ये गेलेली आहे. तर हे जे कट ऑफ आहेत हे तुम्ही व्यवस्थित फॉलो करायचे आहेत. इथे तुम्हाला हे सगळे कट ऑफ दिसणार आहेत. त्याला थोडंसं मी खाली घेतो. ओके, इथे तुम्हाला दिसत आहेत कट ऑफ. तर हे रँक जे आहेत तिन्ही राऊंडचे ते तुम्ही रँक बघायचे आणि जर तुमचा रँक याच्या जवळपास जर येत असेल, दहा वीस हजार जर रेंजमध्ये येत असेल तर तुम्ही ऑल इंडिया ऑल इंडिया कोटातनं अप्लाय करू शकतात. एस सी विशेषतः एस सीचे विद्यार्थी एक लाख, एक लाख सोळा हजार आणि एक लाख एकवीस हजार यामध्ये जर तुमचा रँक असेल किंवा आता एक लाख एकवीस, एक लाख चाळीस हजार, एक लाख पन्नास हजारपर्यंत जरी असेल तुम्ही ऑल इंडिया कोटातनं ट्राय करू शकतात. एस टीचे विद्यार्थी एक लाख साठ हजार, दोन लाखापर्यंत आपण प्रयत्न करून बघू शकतो. माहीत नाही काय होईल, माहीत नाही आपला नंबर लागेल का नाही, पण आपण ट्राय करू शकतो. यावर्षी मार्कांमध्ये, हे मागच्या वर्षीचे कट ऑफ आहेत, मार्कांमध्ये तुम्हाला फार मोठी तफावत येताना दिसेल की मागच्या वर्षी सहाशे अठरापर्यंत कट ऑफ आला होता, यावर्षी तो कट ऑफ एकोणीस हजार रँक म्हणल्याच्या नंतर आपण अंदाजे बघितलं तर तो सहाशे सत्तर ऐंशीच्या खाली यायची काही शक्यता मला वाटत नाही. तर त्यानुसार तुम्ही हे बघायचे. सध्या फक्त ऑल इंडिया रँक रेफरन्स ठेवून बघू शकतात. ओके, सध्या मला तरी वाटतंय की तुम्ही ऑल इंडिया रँक बघून यामध्ये भाग घ्यावा. ह्याच्या जवळपास जरी असेल तर असं मी म्हणत नाही की बावीस हजार म्हणजे तुम्ही बावीस हजारच्या आतलेच, तीस हजार पस्तीस हजारपर्यंतचे विद्यार्थी, अगदी पन्नास हजारपर्यंतचे विद्यार्थी जर त्यांना वाटत असेल की मला काही चान्स घ्यायचा आहे तर तुम्ही इथे पन्नास हजारपर्यंतचे ओपनचे विद्यार्थी, ई डब्ल्यू एसचे पन्नास हजारपर्यंतचे विद्यार्थी, ओबीसीचे पन्नास हजारपर्यंतचे विद्यार्थी, एस सीचे दीड लाख दोन लाखपर्यंतचे विद्यार्थी, एस सीचे पण दोन लाखपर्यंतचे विद्यार्थी आता सहज ट्राय करायचं असेल तर इथे ट्राय करू शकतात. ओके, पुढचं आहे डीम्ड एम बी बी एसचे कट ऑफ. तर आपण काय केलंय बघा, आपलं जे कट ऑफचं पुस्तक आहे त्यामध्ये डीमचे कट ऑफ देखील दिलेले आहेत सगळ्यांना. तिथे डीमचे कट ऑफ, आता इथे आधी एम्सचे कट ऑफ बघूया. एम्सचे पण कट ऑफ आपण जे दिलेले आहेत सगळ्या एम्सचे तुम्ही ते बघू शकतात. तर ज्यांच्याकडे एम्सचे कट ऑफ नाही आहेत त्यांनी या पेजचा आता स्क्रीनशॉट देखील काढू शकतात. त्यांना एम्सचे कट ऑफ इथे व्यवस्थित वीस एम्स जे आहेत त्या वीस एम्सचे कट ऑफ इथे तुम्हाला स्क्रीनवरती दिसते, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तुमचे बघू शकतात. जर तुम्हाला या रेंजमध्ये तुम्ही येत असाल तर तुम्ही प्रयत्न करू शकतात. तुम्हाला वाटत असेल आम्हाला मला इथे होऊ शकतं, तुम्ही प्रयत्न करू शकतात. ओके, त्यानंतर डीमचा कट ऑफ. आता डीमचा कट ऑफ मिळवायची सोपी पद्धत काय, आपलं जे कट ऑफचं हँडबुक आहे, ओके, आपलं जे कट ऑफचं हँडबुक आहे त्याचा पेज नंबर जो आहे, पेज नंबर I think जेव्हा आपण सेवन्टी टूला जाऊ, इथे क्यू आर कोड येतो. हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्हाला महाराष्ट्रातल्या सगळ्या डीमचे कट ऑफ मिळतील. तर राऊंड वन मधले डीमचे कट ऑफ, त्या कट ऑफचे ऑल इंडिया रँक चेक करून आपण डीममध्ये भाग घेऊ शकतो. या ही पी डी एफ तुम्ही स्कॅन केल्यानंतर तुम्हाला डीम कॉलेजचे कट ऑफ सापडतील, त्यामध्ये तुम्हाला कळेल की तुम्हाला डीममध्ये भाग घ्यायचा आहे का नाही. त्यामध्ये ऑल इंडिया रँक तुम्ही बघायचा आहे, ऑल इंडिया रँकवरून आपल्याला वाटत असेल इथं होऊ शकतं तर आपण प्रयत्न करायचा आहे. डीमसाठी जे विद्यार्थी भाग घेत आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा राऊंड असणार आहे, कारण डीम एम बी बी एसचे कट ऑफ जे आहेत ते या राऊंड नंतर वाढायला चालू होतं बऱ्याच ठिकाणी. तेव्हा ज्यांना डीममध्ये जायचं आहे त्यांनी न चुकता पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करायचे, न चुकता पहिल्या राऊंडमध्ये जास्तीत जास्त चॉईसेस द्यायच्या आहेत. कॉलेजच्या फीस तुम्ही बघून घ्यायच्या आहेत, का तर फीस बघण्यामध्ये एखाद्या चूक होते, आपल्याला वाटतं की साडेसोळा असेल पण फीस वीस लाख असू शकते. तेव्हा डीमच्या विद्यार्थ्यांनी फीस मात्र व्यवस्थित काळजी करून टाकायची आहे. तर डीमचे कट ऑफ तुम्हाला हा क्यू आर कोड स्कॅन केल्याच्या नंतर दिसेल. हा क्यू आर कोड आपल्या पुस्तकाच्या शेवटी दिलेला आहे. आता पुस्तक जर कोणाकडे नसेल तर ते काय करायचंय, तर तिथे मी तुम्हाला एक वेगळा नंबर माझा द्यायचा प्रयत्न करतो. ओके, इथे मी माझा नंबर तुम्हाला देतोय. या नंबरवरती तुम्ही आपल्या पुस्तकाची जी किंमत आहे, आपण डिजिटल कॉपीसाठी एकशे पन्नास रुपये ठेवलेले आहेत. एकशे पन्नास रुपये तुम्ही या नंबरला गुगल पे करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही याच नंबरला पाठवू शकतात आणि त्यानंतर तुम्हाला त्या पुस्तकाची पी डी एफ पाठवण्यात येईल. त्यामध्ये M B B S, B D S, B M एसचे कट ऑफ पुस्तकामध्ये छापून आहेत आणि बाकीचे जे कट ऑफ आहेत ते कट ऑफ या पुस्तकाच्या क्यू आर कोडमध्ये शेवटी दिलेले आहेत. त्यामध्ये इतर राज्याचे कट ऑफ देखील मोठ्या प्रमाणामध्ये दिलेले आहेत. ते कट ऑफ बघून तुम्ही ऑल इंडियामध्ये निर्णय घ्यायचा जायचे का नाही. तर बघा, एकदम कट ऑफच्या मध्येच असलं पाहिजे असं नाही, कट ऑफच्या जवळपास असेल, थोडं क्लोज असेल, आपल्याला प्रयत्न करून बघायचा आहे. नक्की सगळे विद्यार्थी यामध्ये भाग घेऊ शकतात. फक्त लक्षात घ्यायचे या प्रोसेसमध्ये भाग घेण्यासाठी काय महत्त्वाचं आहे. ऑल इंडियाची जी ही प्रोसेस आपल्या पुढे असणार आहे, या प्रोसेसमध्ये भाग घेण्यासाठी डिपॉझिट असतं, ते डिपॉझिट तुम्हाला पे करावं लागतं. आता सध्या या प्रोसेसचं इन्फॉर्मेशन ब्राउचर आलेलं नाही आहे, पण याचे नियम त्यामध्ये असतील, त्याच्यामध्ये त्याचे काय डिपॉझिट आहे. जनरली यामध्ये तुम्ही ऑल इंडिया कोटामध्ये जर भाग घ्यायचा असेल तुम्हाला तर तुम्हाला अकरा हजार रुपये ऑनलाईन पे करावे लागतात. एस सी एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना साडेपाच हजार ऑनलाईन पे करावे लागतात आणि डीम्ड विद्यार्थी डीम्डमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला दोन लाख पाच हजार रुपये ऑनलाईन पे करून तुम्ही राऊंडमध्ये जाऊ शकतात. याचे नियम काय आहेत? पहिल्या राऊंडमध्ये मागच्या वर्षीच्या नियमानुसार तुम्हाला फ्री एक्झिट असतो. पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला कुठलंही कॉलेज लागलं तिथे जॉईन न करता तुम्ही बाहेर पडू शकतात. या वर्षीचे नियम अजून शंभर टक्के आलेले नाहीत, ते तसे येताच तुम्हाला लवकर लवकर कळवण्यात येतील. पण सध्या तरी आपण असं कन्सिडर करूया की पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला सीट जरी लागलं तर तुम्हाला ते सोडता येतं. राऊंड टूमध्ये सीट लागलं तर तुम्हाला ते डिपॉझिट सोडून, म्हणजे डिपॉझिट तुम्हाला शासनाकडे जमा करावं लागतं आणि मग तुम्ही थर्ड राऊंडमध्ये जाऊ शकता. तर राऊंड वनला तुम्हाला फ्री एक्झिट आहे. तेव्हा सगळे विद्यार्थी ज्यांना वाटते मला ऑल इंडियामध्ये प्रयत्न करायचा त्यांनी नक्की ऑल इंडियामध्ये प्रयत्न करा. हे टाय ह्या टाय त्यासाठी ह्या टाईमलाईन तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला नोंदणीसाठी सात दिवस, चॉईस फिलिंगसाठी पाच दिवस दिलेले आहेत. ते ओव्हरलॅप आहे, ओव्हरऑल सात दिवसातच तुम्हाला करायचं आहे. ओके, तर नोंदणीसाठी कधी यायचं काय नाही, मी मी म्हणेन सोळा तारखेच्या नंतर तुम्ही ऑफिसला आलात, सोळा सतरा अठरा या तारखेमध्ये तुम्ही आलात तर ऑलरेडी इंजिनिअरिंगचं काम चालू असणार आहे, तरी पण तुम्ही कॉल मेसेज करून येऊ शकतात. ज्यांना फक्त ऑल इंडियामध्ये एक भाग घ्यायचा आहे, ज्यांना खूप चांगले मार्क्स आहेत, ज्यांचे रँक मी सांगितले त्यानुसार आहेत, किंवा ज्यांना डीममध्ये भाग घ्यायचा असे सगळे विद्यार्थी यासाठी भाग या प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतात आणि ते आपल्या ऑफिसला व्हिजिट करू शकतात. ओके, ही झाली ऑल इंडियाच्या राऊंड वनची माहिती. राऊंड वनचे नियम पुढे काय येतील ते लवकरच तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमार्फत पोहोचवण्यात येईल. तेव्हा मेडिकल ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.